मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. उद्या वार मंगळवार, त्याच्यासाठी मैत्रिणींनो छान अशी आपण साधी आणि सोपी रांगोळी काढणार आहोत. त्याच्यासाठी आपण 5 टिपके आडवे देऊन घेतलेले आहेत आणि वर आणि खाली असे 3 पर्यंत आपण इंटरलॉकमध्ये टिपके करून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला वरचे 3 टिपके जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सुद्धा 4 टिपके जे आहेत ते पण जोडून घ्यायचे आहेत आपल्याला, आणि ही 5ची पण लाईन आपल्याला जोडून घ्यायची. त्यानंतर ही जी लाईन दिसत आहे ती पण लाईन आपण जोडून घ्यायची. आता आपल्याला फक्त हे खालचे जे 3 टिपके दिसत आहेत ते आपल्याला जोडायचे नाहीत. सुरुवातीला आपण इथून हा टिपका जोडून घेऊयात. त्यानंतर इथून आपण हा टिपका जोडायचा आहे. आता आपण काय करायचं, ही लाईन ह्या टिपकेपर्यंत आणायची एवढंच. परत ही एक लाईन आपण ह्या टिपक्यांपर्यंत आणलेली आहे. आता परत आपल्याला इथं असे फक्त त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय आपल्या आता रांगोळी आता तयार झालेली आहे. त्याच्यानंतर यामध्ये काय करायचं आहे, आपण आतमध्ये रंग भरून घ्यायचे. त्यानंतर मैत्रिणींनो हा मधला टिपका आणि हे आपल्याला लाईन एक जोडून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही. मग आतमध्ये आपले असे हे बॉक्स तयार होतात. अशाच पद्धतीने आपण आत फक्त पिवळा आणि लाल रंगच भरून घेतलेला आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकताय, पण ही रांगोळी मंगळवारची किंवा शुक्रवारी काढायची असते, त्यामुळे मी यामध्ये लाल आणि पिवळा रंग भरून घेतलेला आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकताय.
अत्यंत शुभ मानले जातात अशा रांगोळ्या, त्यामुळे आवर्जून आपण देवघरात ह्या रांगोळ्या काढाव्या. त्यानंतर मैत्रिणींनो, इथं जे आपले कोन दिसत आहेत, हे 3 कोन आपले दिसत आहेत, तिथं आपण एक अशी डिझाईन तयार करून घेऊयात. आता इथं देखील आपण अशी डिझाईन तयार करून घेऊयात. आता आपण काय करायचं आहे, या ठिकाणी ही जी सरळ रेषा दिसत आहे तिथं आपण कमळ काढून घ्यायचं आहे, कारण मंगळवार आणि शुक्रवार ही रांगोळी म्हटलं की देवीसाठी म्हटलं तर हे कमळ येतच आपलं, कारण त्याचं एक महत्त्व आहे. त्यामुळं लक्ष्मीला प्रिय कमळ असल्यामुळे आपण प्रत्येक ठिकाणी मंगळवार आणि शुक्रवारला आपण कमळाची रांगोळी काढायचीच आहे. तर त्यानंतर ते फक्त हा पाप मी व्हाईट रंगच भरून घेणार आहे. इथं आपण गुलाबी रंग सुद्धा भरून घेऊ शकतो.
तिथं फक्त हलकंसं आपण प्रेस करून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये आतमध्ये असा लाल रंग भरून घेऊयात किंवा इथे तुम्ही गुलाबी रंग देखील भरू शकताय. तर यामध्ये आपण अशा आडव्या लाईन देऊन घ्यायचे. तुम्हाला अगदीच भरगच्च हवं असेल तर भरगच्च देखील करू शकताय तुम्ही. त्यानंतर इथं आपण जसे तिकडे वेल काढले तसेच वेल काढूयात. उरलेल्या ह्याच्यात फक्त आपण असे टिपके देऊन घ्यायचे 3 त्रिकोणामध्ये. तर कशी वाटली मैत्रिणींना आपली रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि हाईप करायला विसरू नका.